नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला बघा काय दाखवत आहे. आज रानभाजी. रानभाजी म्हणजे कोणची भाजी? तांदूळजा. तर रानातून हा तांदूळाची भाजी आणलेली आहे. तर ही माझ्या नंदेने मला तिच्या शेतातून म्हणजे रानातून भाजी आणलेली आहे, रान तांदूळजा. तर आज आपण रान तांदूळाची भाजी कशी करत आहोत ते मी तुम्हाला दाखवत आहे. कारण मी मागच्या रेसिपीमध्ये ता तांदूळाची भाजी दाखवली होती, पण ती कशी लाल मिरच्या दाखवली होती, लाल मिरच्या पाट्यावर वाटून. तर आज आपण हिरव्या मिरच्या पाट्यावर वाटून त्याचा ठेचा करून आणि मग ती भाजी दाखवणार आहोत. तर हे बघा कशी केली, कशी करणार आहे ते नंतर दाखवणार आहे. आता त्याच्यासाठी आपण काय साहित्य घेतले ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर त्याच्यासाठी बघा आपण हे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि हा कांदा घेतला आहे, हा लसूण घेतलेला आहे आणि हे मीठ घेतलेलं आहे. ते साहित्य आपण रानभाजीसाठी घेतलेलं आहे. तर रानभाजी कशी करता आता मी तुम्हाला मस्तपैकी अशी दाखवत आहे. त्या पद्धतीने तुम्ही करा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आता बघा सर्वप्रथम काय करणार आहोत मैत्रिणी आपण, सर्वात प्रथम आहे ना आपण हे बघा हा ल हे मिरच्या घेतलेल्या, हा लसूण त्याच्यात टाकणार आहोत, हे मीठ बी त्याच्यावर टाकणार आहोत. आणि हे आता आपण हे लसूण, मीठ आणि मिरच्या हे आपण पाट्यावर वाटणार आहोत. आणि इकडं बघा ही भाजी अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर भाजी आता आपण ना मग अशी शिजत शिजत घालणार आहोत, तवलीमध्ये शिजवणार आहोत ही भाजी. आता ही तवली ठेवलेली आहे आपण. आता मैत्रिणींनो ही भाजी आहे ना आपण बघा आता या तवलीमध्ये टाकणार आहोत ही भाजी. तर बघा अशी तवलीमध्ये टाकणार, हिला शिजून घेणार आणि हिचा मुटकुळा बनवणार आहोत आपण. आता हिला मस्त अशी शिजून घेणार आपण, लय नाही बरं का, थोडीशी अशी अर्धवट अशी तिचं पाणी गेलं पाहिजे. कारण का शिजून घेणार आहे, हिचं जी घाण पाणी असतं ही भाजी कुठे बी येते, कोणत्या ठिकाणी येते, तर पोटाला आपण नाही ठरत. त्यासाठी ती भाजी नेहमी धुवून घ्यायची, पिळून घ्यायची, तिचा मुटकुळा करायचा आणि तो पाट्यावर आपण हे करणार आहे. तर आता बघा ही भाजी आपण याच्यात तवली शिजायला टाकलेली आहे. आता ती तवलीत मस्त अशी खाली खाली बसत जाईल. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत.
तर भाजीवर आपण झाकण उठवून म्हणजे काय होईल, ती भाजी खाली बसेल. हे बघा मैत्रिणी, आपला पाटा हा स्वच्छ आपण धुवून घेतलेला आहे. त्याच्यावर हा तांब्या पाणी घेतलेला आहे. पाटा बघा आपला कुरुंदाचा आहे, कसा स्वच्छ असा किती मस्त असा धुवून घेतलेला आहे. आता आपण त्या पाट्यावर हा भा ह्या जी मिरच्या आणि ते बोलायला ते मिरच्या, लसण आणि मीठ वाटून घेणार आहोत बारीक, आबडधोबड बारीक नाही. तोपर्यंत आपली भाजी चांगली शिजत आहे. हे बघा मैत्रिणी, आता मस्तपैकी अशी भाजी आपली शिजती आहे. त्याच्यावर आपण झाकण ठेवलेलं आहे. तर आता ही भाजी मस्त याच्यामध्ये खाली बसणार आहे आणि झाकण आता आपण काढू बघू. ही बघा अशी शिजू राहिली आहे मस्तपैकी, पण आपल्याला जास्त नाही शिजवायची, कमी शिजवायची आहे. तोपर्यंत आता तिला त्याच्यावर झाकण ठेवू. चला मैत्रिणींनो, तोपर्यंत आपण ती भाजी शिजते ना तोपर्यंत हा लसण आणि हिरव्या मिरच्या आणि मीठ हे वाटून घेऊ ह्या पाटावर. इथं जराशी असं जर ना काहीच नको करू, बस बस असं जरा असं दिसलं पाहिजे पुरं. हे बघा असं सणा सणा असं मस्तपैकी वाटून घ्यायचं. दिसतं ना,
दिसतंय ना,
मस्त असं वाटून घ्यायचं आहे. मिरच्या आणि लसण आणि मीठ आपल्याला भाजीला चोळायचं आहे. हे भाजीचा मुटकुळा करायचा आणि मग तो मुटकुळा ह्या पाट्यावर चोळून घेतला जाणार आहे. तर भाजी शिजूपर्यंत आपला लसण आणि मिरच्या ठेसून घेतलेल्या आहे. वा वाटून घेऊया, सॉरी वाटून घेऊया आपण. असं सणा सणा असं मस्त वाटायचं. हे असं मस्तपैकी वाटून घ्यायचं. लय बारीक नाही वाटायचं आपल्याला, आबडधोबड भाजी चोळायची आहे ना पाट्याला, म्हणून. ते भाजीसाठी वाटलेलं बरं का, आपल्या रानभाजीसाठी आहे वाटण.
हे बघ किती छान असं वाटण वाटलेलं आहे. कुठं दिसतंय ते कुठं बोलू नको ना तू, टाकणी कुठे दाखवलं ग बाई, तू बोलू नको काहीच.
ते काय दिसू राहिले? अगं बरोबर.
हे बघा हे वाटण, तू काहीच बोलू नको, असेच राहत भलतंच दाखवलं माझ्या नात्यात. हे बघा आता आपण हे वाटून घेतलेलं आहे. जाऊ दे सोडून. हे बघा आता हे आपण पाट्यावर मस्त असं वाटून घेतलं. आता त्याच्यावर पाट्यावर काय करणार आहोत आपण, तो भाजूचा भाजीचा मुटकुळा करून आणि तो पाट्यावर चोळणार आहोत. तर हे वाटण आपलं हिरव्या मिरचीचं झालेलं आहे, झणझणीत आणि चणचणीत. तर आपण पाट्यावरच ठेवणार आहोत, कारण का आपल्याला पाट्यावर ते चोळायचं आहे, भाजी चोळायची आहे. बरं आता आपण ते शिजली का बघूया भाजी. हे बघा भाजी अशी मस्त शिजलेली आहे. मस्त अशी बारीक लय शिजवायची नाही भाजी. हे बघा गदगदा उकाळी आहे. तर आता ही भाजी आपण काढून घेणार आहोत. अशी हलवून घेतलेली आहे. तर आता ही भाजी आपण ही भाजी आपण उतरून घेतलेली आहे. तर हे बघा ह्या चाळणीत मी ही भाजी टाकली आहे. गाळण्यासाठी ही भाजी आपण चाळणीत टाकलेली आहे. आता हे बघा अशी चांगली अशी दाबून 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 घ्यायची, अशी पुरी दाबून घ्यायची. ते बघा गाळणीतून सगळं पाणी असं निघून जाणार आणि तिचा गोळा करायचा आपल्याला. अजून दाबून त्याचा गोळा तयार करणार आहोत आपण. तुम्हाला दाखवते ना कसा करायचा म्हणून. हे बघा असा गोळा आता ह्यो आपण पिळून घेतलेला आहे आणि पाट्यावर ठेवलेला आहे. हं? तर मैत्रिणींनो आता आपण बघायला कशी भाजी हे चोळणार आहे, कारण एकाच हाताने ना मला करता येईना, एका हातात हे असल्यामुळे, मोबाईल असल्यामुळे धरायला पकडायला कोणी नाही.
तर आता बघा हा गोळा असा मस्त आपण आता ह्यो हे करून घेतलेला आहे. याला आता आपण मस्त ही ही मिरची आहे ना हवा अशी लावणार. हवा ही मिर हे चटणी आपण त्याच्यावर अशी टाकणार आणि अशी पूर्ण भाजीला अशी चोळून घेणार आहे. बघा कशी चोळते मी, अशी भाजीला पुऱ्या लावून घेणार आहे आपण अशी. बघा अशी हिरवीगार भाजी अशी मस्त अशी झणझणीत आणि चणचण. आता आपण ही पूर्ण पूर्ण चटणी त्या भाजीला लावलेली आहे. हे बघा पूर्ण चटणी त्या पा भाजीला लावलेली आहे. आता आपण ती भाजी काढून घेणार आहोत तळण्यासाठी. रानभाजी तांदळाची कशी बनवलेली आहे ती मी तुम्हाला दाखवली. पाट्यावर लसण हिरव्या मिरच्या टाकून असं पूर्ण काढून घ्यायचं. लसण असून बारीक केलेला आपण. हे बघा कशी मस्त अशी आता आपण चोळून घेतली ती भाजी पाट्यावर. आता आपण चला ही भाजी तळून घेऊया. आता ही भाजी आपण तळून घेणार आहोत एकदम मस्तपैकी अशी. चला मैत्रिणी, आता ही भाजी तळून घेणार आहोत. हो कांदा आपण आता तेलामध्ये टाकणार आहोत. हे बघा असा मस्त आता तवा ठेवलेला आहे, आपण तेल टाकणार आहोत. आता मस्त याच्यामध्ये कांदा टाकणार आहोत. कांदा असा छान असा परतून घेणार आहोत. कांद्यामध्ये थोडंसं असं हवा किंचित असं मीठ टाकणार आहोत. मीठ का टाकायचं कारण आळणी नाही लागायचं. भाजीत टाकलं ना वरून तर भाजीत मीठ वरून टाकल्यावर कुठे लागतं, म्हणजे काही घास खारट लागतो, काही घास आळणी लागतात. तर मीठ मीठ हे कांद्यातच परत पाणी टाकायचं, म्हणजे कांदा नरम बी होतो आणि भाजी चांगली लागते चविष्ट. आणि कांद्यामुळे हे तेलामुळे सगळीकडे लागलं जाते भाजीला ते मीठ टाकलेलं, नाही तर भाजीत मीठ कुठे आहे कुठे नाही असं लागतं. आता आपण चांगला परत एकदा कांदा हलवून घेऊया.
कांदा असा थोडासा लालसर आणि चांगला नरम झाला पाहिजे, तर मग ती टेस्ट बी येते भाजीला. मैत्रिणी परत एकदा तुम्हाला ना मी आता रान तांदूळाचे दाखवले, रानातून तांदूळाचे आणलेले माझ्या नंदेने शेतातून आणली होती, त्यांच्या घरच्या शेतातून. आता मी तुम्हाला एका एक वेळेस ना पाथरीची भाजी दाखवणार आहे कशी बनवतात ते. रान पाथरी, रानातून आणलेली पाथरीची भाजी दाखवून. पण आता आपण साध्याला तांदूळाची भाजी तुम्हाला रान तांदूळाची दाखवले रानातून आणलेला. तर ही बघा ही भाजी आहे ना मैत्रिणी, आता आपण ह्याच्यावर अशी टाकणार आहोत. आता मस्तपैकी अशी भाजी आपण हलवून घेणार आहोत, असे परतून घेणार आहोत. सर्व कांदा लागन असं, कारण आपण कांद्यात मीठ टाकलेलं आहे ना मैत्रिणी. ते बघा अशी मस्त परतवायची, सर्व पाणी आटन असं. मागाशी आपण पिळताना दाखवली तुम्हाला कसं त्याचं पाणी काढलं, फेकून दिलं आपण. तर बघा अशी झणझणीत आणि चणचणीत अशी तांदूळाची भाजी हिरव्या मिरच्याच्या ठेच्यामध्ये पाट्यावरती आपण बनवलेले आहे. तर या पद्धतीने बनवा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा आपली तांदूळाची भाजी, रान तांदूळाची भाजी रानातून आणलेली. बघा किती मस्त पैकी अशी. थोडी का बरं आपण अशी ठेवलेली चांगली चरचर होईपर्यंत, कारण ते त्याच्यात काही जर पाणी असलं ना, ते थोडंफार असतंच ना वल्लं, तर ते पूर्ण सुकल्या जातं, मग ते जळल्या जातं. मग आणि पाच मिनिटांनी त्याला दोन तीन मिनिटांनी परतवायचे. जी बरोबर बघा खाण्यासाठी आपण किती छान अशा भाकरी केलेल्या आहे, बाजरीच्या भाकरी आणि रान तांदूळाची भाजी आज आपण खाणार आहोत. तर बघा मी कशा केलेल्या आहे भाकरी, खमंग अशा भाकरी बनवलेल्या आहे. बघा मैत्रीण, मी तुम्हाला चुलीवरच्या सुद्धा भाकरी दाखवलेल्या आहे बरं का. तर आता हे मी तुम्हाला अशा बनवलेल्या दाखवले. खमंग अशी भाकरी बघा कशी मस्त, तिला पापडदा बघा कसा आलेला आहे. अशी लवचूक अशी अशी बी धरली तरी किती छान वाटते ना. अशी मस्त लवचूक अशी भाकर आपण मस्त केलेली आहे भाजीबरोबर खाण्यासाठी. पण परतून घेऊया. हे हे बघा, अशी मस्त अशी छान अशी भाजी झालेली आहे आपली, झणझणीत आणि चणचणीत. तर अशी भाजी खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणी. अशी तांदूळाची भाजी बनवा, पण पाटा नाही तुमच्याकडं तर तो ठेचा तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून ताटात घेऊन त्याला चोळून घ्यायचा आणि मग टाकायची. एकदम चवदार. ही आरोग्याला खूप चांगली असते बरं का. पोट जर फुगत फुगत असलं ना तर पोट साफ होतं ह्या भाजीने. मुतखडा असला तो बी म्हणजे मुतखड्याला बी चांगली आहे आणि पोट खूप साफ होतं. ती भाजी महिन्यातून पंधरा दिवसातून एकदा खावा, आरोग्याला बी चांगलीच समजा. आपण म्हणतो घाण घाण नाही, कारण ते आपली पोटातली घाण काढते, तर ती वस्तू चांगलीच असणार ना. तर तांदूळाची रान तांदूळाची भाजी कशी बनवली ते तुम्हाला मी आज दाखवलं आहे. बघा, ही भाजी आपली तयार झाली आहे, झणझणीत आणि चणचणीत. या पद्धतीने तुम्ही करा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. रान तांदूळाची भाजी आपली तयार झाली, त्याच्याबरोबर ही भाकर बघा. खान चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. बाजरीची भाकर आणि रान तांदूळाची भाजी खाऊन बघा. ज्यांनी ज्यांनी खाल्ले असेल त्यांनी पटापटा लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. झणझणीत आणि चमचमीत अशी मस्त चमचमीत अशी भाजी आपण बनवली आहे पाट्यावर हिरव्या मिरच्या लसण वाटून. अशी भाजी तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक सबस्क्राईब करा.